सुंदर गवळण. बसलेल्या माझ्या माय मावल्यांचा आदर राखूनच, बुवांचा आदर राखूनच, आयोजकांचा संयोजकांचा मान सन्मान ठेवूनच आजची माझी गवळण तुमच्या चरणावरती. काय म्हणतोय बुवा, तुम्ही लक्ष असू द्या. आहा, शेजारीन बाई, यांना लगेच शेजारी बाईचा करंट लागला. करंट लागला तुम्हाला करंट. अरे यांना शेजारी बाई म्हटल्यावर मी आतापर्यंत जी जेव्हा जेव्हा चाल गायली ना तेव्हा सगळे आपली नुसते आपली चालतात. शेजारनी बाईला बघून काय म्हणतात काय माहिती. चला असू द्या. शेजारीन बाई हा तुमचा टीव्ही, अहो शेजारीन बाई हा तुमचा टीव्ही, या माझ्या पोरांना पाहू द्या, या माझ्या पोरांना पाहू द्या, माझ्या बाबूला आतमध्ये घ्या, माझ्या बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या तो बाहेर राहू द्या. फेमस चालाय फेमस. हसू नका, हसू नका. आहे मी शेवटपर्यंत तुम्हाला हसवणार, काय टेन्शन घ्यायचं काम नाही. गवळणीच्या शब्दा शब्दावरती बुवा तुम्ही सुद्धा लक्ष ठेवायचं आहे आणि त्याचप्रमाणे मला साजेशी कल तुम्ही द्यायची आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, मी गवळण राधी, गवळण राधी, मी बाई साधी. बघा लक्ष असू द्या. गवळण राधी मी बाई साधी, जाते घेऊन मेल्याला. आता भुवाना मेला म्हणत मी नाही, मेळा म्हणतात, बरोबर ना? आता जे बाजार भरले त्याला आपण मेळा म्हणतो, बरोबर की नाही? गवळण राधी मी बाई साधी, या जाते घेऊन मेल्याला, हो जाते घेऊन मेल्याला. बुवाला बघत लाव, बघत लाव, दाढी बिडी वाढून जसं काही वेस्ट इंडिज वरनं आलेला आहे. हसू नका. गवळण राधी मी बाई साधी, जाते घेऊन मेल्याला, जाते घेऊन मेल्याला. या नंदाच्या काळ्याला, या नंदाच्या काळ्याला. आता बुवा रंगण काला आहेत म्हणून मी म्हणत नाही, तो कान्हा कृष्णा मुकुंदा रंगाने काळा सावळा होता, बरोबर की नाही? या नंदाच्या काळ्याला, या नंदाच्या काळ्याला मी राहते दचकून, मी राहते दचकून, या काठी घोंगडी वाल्याला. या आनंदाच्या काळ्याला राहते दचकून, काठी घोंगडी वाल्याला. या आनंदाच्या काळ्याला राहते दचकून, या घोंगडी वाल्याला. या आनंदाच्या काळ्याला राहते दचकून.